या ठिकाणी दोन हजार सव्वीस मध्ये ज्यांना M P S C करायची आहे का त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. सव्वीस दोन हजार सत्तावीस आगामी काळातले विद्यार्थी कशा संदर्भात आहे कागदपत्रे बघा. तुम्ही कोणत्याही पदाची एक्झाम देणार असाल, आता सरळ सेवेची एक्झाम, पशुधन पर्यवेक्षक असेल, सी डी पी ओची एक्झाम आली आहे, कंबाईनची एक्झाम असतील, राज्यसेवेचे असतील किंवा इतर सरळ सेवेची एक्झाम आता एम पी एस सीमध्ये येत आहेत, या सगळ्यांना काही डॉक्युमेंट्स कंपल्सरी आहेत. एम पी एस सीने त्या संदर्भात एक हेच काढलेलं आहे, परि-, प्रसिद्धीपत्रक काढलंय तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे प्रसिद्धीपत्रक आहे आणि त्याला संदर्भ घेऊन हा व्हिडिओ मी बनवतोय. तुम्ही आपल्या मित्रांना हा शेअर करा ज्यांना एम पी एस सी करायची आहे. एम पी एस सी अर्जासोबत प्रमाणपत्रे कागदपत्रे सादर करण्यासंदर्भातलं हे एम पी एस सीच्या वेबसाईटवरचं अधिकृत आणि वेबसाईटचं नावही तुम्हाला सांगतो मी, M P S C dot G O V dot in यावरचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. ओके, म्हणजे कोणी तिथे जाऊनही तुम्ही बघू शकतात, हे सगळं व्हेरीफाय करू शकतात. परंतु बऱ्याच मित्रांचे सारखे मेसेज कॉल असतात की डॉक्युमेंट्स एम पी एस सी करायचे, डॉक्युमेंट्स तर माहीत पाहिजे. काय बघा, पहिली गोष्ट या व्हिडिओमध्ये काय काय बघायचं आहे आपल्याला, नाव आणि वयाचा पुरावा म्हणून काय डॉक्युमेंट्स लागतील, शैक्षणिक पात्रता, मागासवर्गीय तुम्ही असाल, नॉन क्रिमिनल तुम्हाला कोणता कोणाला लागेल, ई डब्ल्यू एस वाल्यांना काय लागेल, दिव्यांग, खेळाडू, माजी सैनिक, भूकंप प्रकल्पग्रस्त, अनाथ, अंशकालीन यांना कोणते डॉक्युमेंट्स लागतील, अनुभव आणि अधिवास प्रमाणपत्र कोणाला लागेल, नावामध्ये बदल असेल, जे लग्न झालेल्या महिला आहेत मुख्यत्वे त्यांच्या संदर्भात फार मोठे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतात त्यांचा विषय, आणि लहान कुटुंबांचं बऱ्याच जणांना कळत नाही काय करायचं ते. ओके, लग्न झालेलं नसेल, लग्न झालेलं असेल तर कोणासाठी काय. चला सुरुवात करूया. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, अर्धवट सोडू नका. अर्धवटमध्ये काही सूचना मी शेवटच्या टप्प्यात देणार आहे, तुमचा नंतर काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही स्वतः जबाबदार राहणार आहात. पहिली गोष्ट या ठिकाणी जे सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसचं एक सर्क्युलर आहे, मूळ सर्क्युलर तर ते आहे आयोगाचं, आणि त्याच्या अनुषंगाने आता हे नवीन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. सगळ्याच उमेदवारांना काही गोष्टी अनिवार्य आहे, आधी आपण ते बघूया आणि नंतर मग थोडंसं आपण स्पेसिफिकली जाऊया. पहिलं तर नाव, नावाचा पुरावा म्हणून काय लागतं तुम्हाला, एकतर तुमच्याकडे एस एस सी किंवा तत्सम शैक्षणिक अर्हता. बघा दहावी जे आहे का, दहावीला या ठिकाणी बेस मानलं जातं, त्या ठिकाणचं जे तुमचं प्रमाणपत्र असतात, गुणपत्रकं असतात ते बेसिक मानले जातात. एस एस सी धारण कर न करता दूरस्थ पद्धतीने जर तुम्ही पदवी धारण केली असेल ना तर तिचं प्रमाणपत्र सुद्धा चालेल किंवा अंतिम वर्षाचं गुणपत्रक सुद्धा चालेल. जर तुमचं इकडे आपलं महाराष्ट्र मंडळाचं नाही झालं, दुसरं झालं तर ते चालेल. ओके, दोन्हीपैकी एक तुमचं लागणार आहे. पुढे वयाच्या बाबतीत बघा, वय तुमचं कशावरून पुरावा किंवा इतकंच वय आहे, तर पहिली गोष्ट मॅट्रिकचं प्रमाणपत्र जे आहे माध्यमिक शालांत प्रमाण ते चालणार आहे. त्यानंतर विहित नमुन्यातील सक्षम प्राधिकाऱ्याने प्रदान केलेलं वयाचं प्रमाणपत्र, सक्षम प्राधिकारी म्हटलंय. तिसरं, शासनाच्या स्थायी सेवेतील उमेदवाराच्या बाबतीमध्ये आता हे प्रत्येकाची वेगळी कंडिशन आहे, जे सेवेमध्ये आहे त्यांनी उपरोल्लेखित प्रमाणपत्र किंवा म्हणजे वरच्यापैकी काहीतरी चालेल किंवा त्यांच्या सेवा अभिलेखामध्ये नोंदवलेला त्यांचा जन्मदिनांक नमूद करणाऱ्या सेवा अभिलेखातील उतार्याची प्रमाणित प्रत.
म्हणजे ते जे सर्व्हिस बुक असतं ना त्याचं ते त्याच्यावर जिथे असतो ना ते वयाचा उल्लेख ते लागेल आणि त्याला अटेस्टेड करून लागेल त्या ठिकाणच्या प्रमुखांचं. पुढे जन्मदिनांक म्हणून नमूद असलेल्या शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखला सुद्धा चालेल. तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला तो तर बेसिक पुरावा मानला जातो, तो सुद्धा या ठिकाणी चालतो आहे. त्यानंतर वयामध्ये आता तुम्ही समजा नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायतचा दाखला तुमच्याकडे आहे वयाचा, तो सुद्धा चालतो, तो सुद्धा म्हणतोय मी, सगळंच नाही लागणार आहे, एक याच्यातलं कोणतंही असेल तरी. आणि तुम्ही जर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या नियंत्रणाखालील पदासाठी अर्ज करणारे महापालिकेच्या स्थायी सेवेतील उमेदवार असतील किंवा विद्युत पुरवठा आणि परिवहन उपक्रम ज्याला आपण बेस्ट म्हणतोय त्या ठिकाणच्या पदासाठी अर्ज करणारे तिथलचे स्थायी उमेदवार असेल तर त्यांना उपरोल्लेखित प्रमाणपत्र किंवा त्यांचा जन्मदिनांक नमूद करणारे त्यांचे सेवा अभिलेखातील प्रमाणित उतार्याची प्रत त्या ठिकाणी देता येईल. म्हणजे तुमच्या सर्व्हिस बुकमधलं देता येईल किंवा वरपैकी जन्माचा दाखला वगैरे जो तो असेल तर तोही जमणार आहे, दोन्हीपैकी एक कोणतंही चालेल. आता शैक्षणिक अर्हतासाठी काय, तुम्ही म्हणतात माझं शिक्षण एवढं आहे, एकतर पदवीचं अंतिम वर्षाचं गुणपत्रक तुम्हाला लागेल तुमचं जर ग्रॅज्युएशनवर त्या ठिकाणी फॉर्म असेल तर, व पदवी प्रमाणपत्र अथवा तात्पुरतं पदवी प्रमाणपत्र अथवा पदवीच्या सर्व सत्राचं गुणपत्रक, याच्यापैकी काहीतरी एक लागेल. एकतर डिग्री सर्टिफिकेट लागेल किंवा तात्पुरतं डिग्री सर्टिफिकेट फायनल नसेल भेटलं तर, किंवा सगळ्या सत्राचे गुणपत्रक तुमच्याकडे हे दोन्ही नसेल तर, बघा अथवा फार महत्त्वाचं आहे, त्याच्यापैकी कोणतंही एक चालेल. त्याच्यानंतर विशिष्ट शैक्षणिक अर्हतेसंदर्भात जाहिरातीनुसार आवश्यक शैक्षणिक अर्हतेची सर्व गुणपत्रिका आणि प्रमाणपत्र या ठिकाणी चालणार आहेत. काही स्पेसिफिक क्वालिफिकेशन पदवी व्यतिरिक्त काही असेल समजा पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा कायदा वगैरे काही, तर ते तुम्हाला त्या त्याचं द्यावं लागेल. आता जे सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्ग आहेत त्यांना काय लागतं? एकतर महाराष्ट्रातील आरक्षणाबाबत सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाकरता सक्षम प्राधिकरणाने प्रदान केलेला पहिली गोष्ट तर जातीचा दाखला लागणार. तुम्ही म्हणतायत ना मी या प्रवर्गात आहे तर त्या ठिकाणी जातीचा दाखला तुम्हाला लागणार आहे. दुसरं, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती एस सी आणि एस टी सोडता अन्य प्रवर्गातील उमेदवार हे क्रिमिलेयरमध्ये समाविष्ट होत असलेबाबत जातीचा दाखला सादर करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही एस सी एस टी सोडून इतर आहात, ओबीसी आहात किंवा एस सी बी सी आहात किंवा कशामध्ये आहात, एन टीमध्ये वगैरे, तुम्ही जर क्रिमिलेयर आहात क्रीम गटात, म्हणजे तुमचं उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे तुमच्या वडिलांचं वगैरे फॅमिलीचं, तर मग तुम्हाला काही गरज नाही आहे ते याची जातीचा दाखला सादर करण्याची. जनरलमधून तुम्ही त्या ठिकाणी तो सरळ तुमचा फॉर्म जातो आहे असं आपल्याला म्हणता येईल. पुढे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात तुम्ही असेल तर काय, तर तुम्हाला ते जे आर्थिक वर्ष तिथे मेन्शन असेल ना त्या वर्षातलं ते आर्थिक दुर्बल घटकाचं वैध त्या वर्षाचं लागतं बरं. हे फार ई डब्ल्यू एस म्हणतोय आपण याला, त्या त्या आर्थिक वर्षातलंच लागणार आहे, जुनं चालणार नाही ई डब्ल्यू एस, कारण ते नॉन क्रिमिलेयर सारखं आहे, दरवर्षी आपल्या इन्कममध्ये बदल होऊ शकतो. ओके, पुढे नॉन क्रिमिलेयर संदर्भात बघा कोणाला लागतंय, विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास दावा करणारे उमेदवार यांच्या आरक्षणासाठी लागतं नॉन क्रिमिलेयर.
आणि ते सक्षम प्राधिकारी जे असतात तहसीलदार वगैरे त्या ठिकाणचे, त्यांनी प्रदान केलेल्या जाहिरात, अधिसूचना अथवा शुद्धीपत्रकामध्ये नमूद आर्थिक वर्षातील विहित नमुन्यातील नॉन क्रिमिलेयर तुम्हाला लागणार आहे. तुम्ही तुमच्या सेतू कार्यालयात गेले की तुम्हाला सांगतात सगळं. आता मूळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्राची वैधता वाढवून घेतली असल्यास मूळ नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र आणि वाढवलेल्या मृत्यूचे प्रमाणपत्र एकत्रित द्यावे लागेल. तुम्ही जर वैधता वाढवून घेतली असेल मूळची तर तुमच्याकडे मूळही लागेल आणि वाढवलेलं ते सुद्धा लागेल. लक्षात घ्या, हे काहींच्या बाबतीत होऊ शकते, माझ्याकडे आधीच होतं, मी आता त्याची वैधता वाढवून घेतली तर तुम्हाला दोन्ही द्यावे लागतील. आता दिव्यांग व्यक्तींना काय लागेल? पहिली गोष्ट तर स्वावलंबन पोर्टलद्वारे वितरित चाळीस टक्क्यापेक्षा जास्त कायमस्वरूपी दिव्यांगत्व असलेलं दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागेल आणि दुसरं वैश्विक ओळखपत्र. ओके, या दोन गोष्टी दिव्यांगांसाठी आवश्यक आहे. पुढे तुम्ही माजी सैनिक असाल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्हाला सेवेतून मुक्त केल्याबाबतचं विहित नमुन्यातलं प्रमाणपत्र. बघा, माजी सैनिकांना ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. खेळाडू तुम्ही असाल तर खेळाडूंना दोन गोष्टी आहे. तुम्ही फक्त पूर्व परीक्षा देतायत किंवा सरळ सेवा भरती देत असाल तर उपसंचालक क्रीडा युवक सेवा यांच्याकडून प्रदान विहित नमुन्यातील क्रीडा प्रमाणपत्र पडताळणी अहवाल तुम्हाला द्यावा लागणार आहे, पूर्व परीक्षा देत असाल तर किंवा सरळ सेवा भरती कोणती देत असाल तर. पण आणि दुसरे तुम्हाला लागणार आहे जाहिरातीमध्ये नमूद कालावधीमध्ये क्रीडा प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्ज केला असल्यास त्याची पोच पावतीची प्रत. तुमच्याकडे पडताळणी अहवाल नाहीये, पोच पावतीची प्रत सुद्धा चालेल. मात्र तुम्ही जर मुख्य परीक्षा देत असाल किंवा एखादी परीक्षा अशी आहे जिथे मुलाखत आहे, तुम्ही याला असाल तर इथे पोच पावती मात्र चालणार नाही. फक्त पूर्व परीक्षेला किंवा सरळ सेवा जिथे एकच एक्झाम आहे तिथे पोच पावती सुद्धा चालू शकते, पण मुख्य परीक्षा आहे, मुलाखत ज्या परीक्षांना आहे तिथे तुम्हाला पडताळणी अहवालच द्यावा लागेल. हा फार महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणचा आहे. अनाथांना काय लागणार आहे? अ ब क प्रवर्ग, संस्थाबाह्य क प्रवर्ग, इतर जे अनाथ असेल तर त्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे सरळ सरळ. प्रकल्पग्रस्तांना त्या ठिकाणचे संबंधित जे जिल्हाधिकारी आहेत किंवा सक्षम प्राधिकारी ते त्या व्यक्तीला, त्याच्यावर अवलंबून असलेल्या व्यक्तीला नोकरीविषयक सवलती संदर्भात जे प्रमाणपत्र देतात ते प्रकल्पग्रस्ताला लागेल. भूकंपग्रस्ताला सुद्धा त्याच पद्धतीचं त्यांचं प्रमाणपत्र लागेल. अंशकालीन पदवीधर जे असतात त्यांना सुशिक्षित बेरोजगारांच्या अर्थसहाय्य योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये तीन वर्षापर्यंत दरमहा, बघा इथे तीन वर्षापर्यंत दरमहा मानधनावर काम केलेल्या तसेच रोजगार मार्गदर्शन केंद्रामध्ये या अनुभवाच्या नोंदीसह असून संबंधित तहसीलदार यांनी वितरित केलं अनुभवाचं प्रमाणपत्र, इथे तहसीलदाराचं प्रमाणपत्र लागेल, तीन वर्ष तुम्ही त्या ठिकाणी काम केलंय म्हणून. आता मराठी भाषेचं प्रमाणपत्र, बघा हा मुद्दा फार महत्त्वाचा असतो, बऱ्याच जणांना हे कळत नाही, एम पी एस सी करत असतात, नवीन नवीन आपण असतो पण कळणार. काय म्हटलंय, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा मॅट्रिक विद्यापीठ उच्च परीक्षा त्या ठिकाणी मराठी भाषा तुम्ही घेऊन उत्तीर्ण झाले असाल तर संपलं, त्या ठिकाणचं ते प्रमाणपत्र तुम्हाला चालून जाईल.
म्हणजे तुमचा दहावीला मराठी भाषा विषय असला पाहिजे किंवा त्याच्या पुढच्या शिक्षणामध्ये मराठी भाषा कुठेही विषय असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्ही जर उत्तम रीतीने मराठी वाचू शकतात, लिहू शकतात, बोलू शकतात आणि अशा आशयाचं जर संविधानिक विद्यापीठाशी संलग्न असलेल्या महाविद्यालयातील किंवा पदव्युत्तर संस्थेतील भाषा शिक्षकाने किंवा महाविद्यालयाच्या किंवा संस्थेच्या प्राचार्यांनी प्रतिस्वाक्षरित केलेलं प्रमाणपत्र दिलं तरी सुद्धा चालतं. तुम्ही समजा मराठी भाषा तुमची नव्हती पण त्या ठिकाणचा प्राचार्य, तिथलचा तो शिक्षक तुम्हाला देतोय, भाषा शिक्षक मराठीचा, की याला वाचता येतंय, लिहिता येतंय, बोलता येतंय, तर ते सुद्धा चालणार आहे. विविध पदं ज्यांना व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक असतं, वैद्यकीय म्हणजे शॉप ॲक्ट असतो समजा, प्रोफेशन टॅक्स वगैरे जे असतं त्यांच्यासाठी वैध व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र आणि ते नूतनीकरण केलेलं वैध व्यवसाय नोंदणी प्रमाणपत्र या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे काही व्यवसाय वकील असेल, डॉक्टर क्षेत्रातले, त्या ठिकाणी स्पेसिफिक लागू शकतं, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता अनुभवाचं ज्या ठिकाणी त्या अनुभवाची अट असेल दिलेली, आता इथे बरेच विद्यार्थी मित्र कन्फ्यूज होतात की अनुभवाचं मग कोणाचं चालेल, तर संस्थेच्या नाममुद्रित पत्रावर लेटर हेड जे असतं ना संस्थेचं, त्याच्यावर सक्षम प्राधिकाऱ्याने प्रमाणित केलेलं सविस्तर आणि परिपूर्ण अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. त्या ठिकाणी उमेदवाराचं नाव आलं पाहिजे, कोणत्या पदावर तो होता, पदाचा तपशील, पदाची वेतन श्रेणी, अनुभवाचा एकूण कालावधी, पदावरील नेमणुकीचे स्वरूप हे स्पष्टपणे त्या प्रमाणपत्रामध्ये आलं पाहिजे. आता महाराष्ट्रातील अधिवास डोमेसाईल कोणाला लागेल? अराखीव महिला, अराखीव प्रावीण्यपात्र खेळाडू, अराखीव पात्र दिव्यांग, अराखीव माजी सैनिक यांना या ठिकाणी रहिवा अधिवास लागणार आहे. अराखीव म्हटलं, जनरल म्हटलोय. विहित नमुन्यातील हे अधिवास लागेल. वय आणि अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी असेल, वय अधिवास आणि राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र या ठिकाणी यांना लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, दहावी झाली आहे, दहावी नंतर तुमच्या नावात बदल झाला आहे तर काय? बघा शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. तुम्ही तुम्हाला मी सांगितलं होतं अर्धवट व्हिडिओ सोडला काही फायदा होणार नाहीये, नंतर प्रॉब्लेम झाला तुमचं तुम्ही जबाबदार. आता दहावी नंतर बदल होतोय म्हणजे काय, महिला किंवा इतर कोणत्याही कारणाने, एकतर विवाहाचं कारण असू शकतं किंवा कोणत्याही कारणाने बदल झाला असेल तर त्यांना एकतर विवाह निबंधक यांनी दिलेला दाखला त्यांच्याकडे असला पाहिजे, किंवा नावात बदल झाल्यासंबंधी राजपत्र त्यांच्याकडे असावं, किंवा म्हणतोय मी इथे राजपत्रित अधिकारी यांच्याकडून नावात बदल झाल्यासंबंधीचा दाखला सुद्धा या ठिकाणी चालू शकतो, गॅजेटेड ऑफिसरचा सुद्धा. हे सुद्धा इथे एक नव्याने मला सांगावंसं वाटतं. आता लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे सगळ्यांनाच लागतं. हे आयोगाच्या संकेतस्थळावर तुम्हाला डाउनलोड्समध्ये भेटेल, तिथून डाउनलोड करून घ्या, गुगलवर कुठेही भेटेल तुम्हाला, आणि ते सो हस्ताक्षरामध्ये त्या ठिकाणी लिहून तुम्हाला ते अपलोड करावं लागेल. आता हे प्रकाशनांच्या प्रती हे फक्त अनुभवाच्या आधारे घेण्यात येणारी जी सरळ सेवेच्या काही पदं आहेत ते काही पदांसाठी ते आहे, सगळ्यांसाठी नाही, लक्षात ठेवा. ओके, आता इथे महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तुम्ही फॉर्म भरायला गेलात एम पी एस सीचा आणि तुमच्याकडे याच्यातलं एखादं डॉक्युमेंट नाही आहे, मग काय?
महत्त्वाचं म्हणून दिले, जाहिरातीमधील तरतुदीनुसार एखाद्या उमेदवाराने विहित कार्यपद्धत, नमुना, आदेशानुसार वैध प्रमाणपत्र पुरावा अपलोड जर केला नसेल तर काय होणार? तर संबंधित उमेदवाराला प्रोफाईलद्वारे म्हणजे तुमच्या एम पी एस सीच्या प्रोफाईलमध्ये वैध प्रमाणपत्र किंवा पुरावा अपलोड करण्यासाठी सात दिवसाची फक्त एक संधी देण्यात येईल. म्हणजे तुमचं एखाद्या वेळ चुकून उकून तुमच्याकडून अपलोड नाही झालंय किंवा नाहीच तुमच्याकडे आता सध्या, तर तुम्हाला सात दिवसाची संधी भेटेल. तुम्हाला एकतर त्या ठिकाणी मेसेज येईल किंवा मेल येईल, त्याच्याद्वारे सुद्धा कळवण्यात येईल किंवा आयोगाच्या तसेच आयोगाच्या संकेतस्थळावर सुद्धा प्रसिद्धीपत्रक टाकण्यात येईल. तुम्हाला त्या ठिकाणी अपडेट राहावं लागणार आहे. म्हणजे तुम्हाला आणखी एक संधी या ठिकाणी भेटू शकते, हेही माहीत असणं गरजेचं आहे आणि आपल्यासाठी खुशखबर आहे. चला, एम पी एस सीची तयारी करायची दोन हजार पंचवीससाठी आरंभ बॅच आहे कंबाईन ग्रुप सीसाठी आणि कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सीची तुम्हाला पूर्ण तयारी करायची असेल तर तुमच्यासाठी आहे ना दोन हजार सव्वीससाठी एक नवीन बॅच सुरू केली मी, ABHYAS KATTA ॲपवर. फाउंडेशन बॅच आपण त्याला म्हटलोय, रेकॉर्डेड स्वरूपात मॅक्झिमम असेल, काही लाईव्ह लेक्चर असेल, शून्यापासून तयारी ज्यांना करायची आहे ते ही बॅच ग्रुप बी आणि ग्रुप सीची पूर्व आणि मुख्यची सगळी तयारी. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन हा लोगो आहे, प्ले स्टोअरला जा, ABHYAS KATTA असं सर्च करा. काही अडचण असेल हा नंबर आहे, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.